Khopoli शहरातील प्रभाग क्रमांक दहा शिळफाटा येथे मतदार याद्या तपासणी केली असता सहा हजार तीनशे ब्याण्णव मतदारांपैकी एकशे पंच्याऐंशी मतदारांचे दुबार नाव आढळले असून मयत मतदारांचे नाव सुद्धा वगळण्यात आलेले नाही. आम आदमी पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक दहा शिळफाटा येथील मतदार यादी दुरुस्त करण्यात यावी याकरता जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि निवडणूक आयोगाला पत्र देण्यात आले. त्यानुसार निवडणूक आयोगाने कारवाई करू असे आश्वासन दिले होते. परंतु अजूनही सदर याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात दोष आहे. मूळ प्रारूप मतदार यादीमध्ये इतक्या जास्त प्रमाणात दुबार मतदारांचे नाव व मयत मतदारांचे नाव असल्याकारणाने मतदानामध्ये धांदली होण्याची दाट शक्यता आहे. निवडणूक आयोगाने सदर याद्या दुरुस्त करूनच मतदान घ्यावे असे आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी मागणी केली आहे. खोपोली शहरात ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांचे शहरात मतदान ओळखपत्रे बनवण्यात आले असून काही मतदार ग्रामपंचायतीमध्ये मतदान करतात व नगर परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा मतदान करतात अशी माहिती प्राप्त झालेली असून आम्ही त्याची चौकशी करत आहोत असे आम आदमी पार्टी खोपोली शहर अध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी सांगितलं आहे.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मूळ प्रारूप याद्या आपल्याकडे आलेल्या आहेत व नगर परिषदेने सदर याद्यांवर हरकती मागवल्या होत्या. त्यासाठी खोपोली नगर परिषदेने आम्हाला पाच दिवसाचा कालावधी दिला होता मूळ प्रारूप यादीमध्ये हरकती मागवण्यासाठी. खोपोली शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक दहा येथल्या फक्त याद्या आम्ही तपासल्या. सहा हजार तीनशे ब्याण्णव मतदारांपैकी एकशे पंच्याऐंशी मतदार आहेत ज्यांचे दुबार नाव यादीमध्ये आहे. काही मतदार असे आहेत ज्यांची मयत झालेली आहे, बरेच दिवस झालेले आहे, बरेच वर्ष झालेले आहेत, परंतु अजूनही मतदार याद्यांमध्ये त्यांचे नाव आहेत. आमच्याकडे अशी माहिती प्राप्त झालेली आहे, काही मतदार हे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये राहतात आणि निवडणुकीमध्ये ते नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये येऊन नगर परिषदेमध्ये मतदान करतात आणि परत ग्रामपंचायतमध्ये जातात. असे काही मतदार आहेत त्यांचे ग्रामपंचायतमध्ये पण मतदान कार्ड आहे आणि नगर परिषदेमध्ये पण मतदान कार्ड आहे. असं जर होणार असेल तर ही निवडणूक पारदर्शी होणार आहे का, अशी शंका निर्माण होत आहे. निवडणुकीमध्ये जर मतदार याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात झोळ घोळ होत असेल तर ही निवडणुकीमध्ये प्रचंड धांदली होण्याची दाट शक्यता आहे. तरी आमची निवडणूक आयोगाला, नगर परिषदेला, तहसीलदारांना, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आपण सदर याद्या ह्या पूर्ण दुरुस्ती कराव्या अशी आम आणि त्यानंतरच मतदान घ्यावे अशी आमची तुम्हाला मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.